नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका मराठीच्या सिरीजच्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आहे आपला लेसन नंबर दहा आणि ह्या सिरीजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. अ, या व्हिडिओमध्ये आपण अ, जो काही दहावा लेसन आहे, म्हणजेच आपण जे काही लेसन्स आपण पाहतोय, म्हणजे दहा दिवसाचा जो काही कोर्स करतोय तो आज आपल्या लेसनमध्ये म्हणजे लेसनच्याद्वारे आपला आज तो कंप्लीट होणार आहे. ओके, आणि ह्या लेसनची तुम्ही चार तास पाच तास प्रॅक्टिस केल्यानंतर आणि मी जे शब्द देते आणि जे वाक्य देते ते वाक्यांची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही तुमचा पॅसेज जो आहे तो टाईप करायला सुरुवात करू शकता. ओके, तर मग आता आपण पहिल्यांदा तो लेसन जो आहे तो आपण समजून घेऊया. नेहमीप्रमाणे तुमची जी बोटं जी आहेत ती मधल्या रोवर असणार आहेत आणि आता म्हणजे ना नवव्या लेसनमध्ये आपण हे जे शब्द आहेत इकडनं झेडपासून आणि इकडनं आपला जो आहे क्वेश्चन मार्कपासून आपण सुरू केलं होतं, पण ते सिंगल प्रेस केले होते, म्हणजे शिफ्ट न दाबता. ओके, तर मी थोडीफार तुम्हाला माहिती देते. समजा मला इकडचा जोड शब्द जर घ्यायचा असेल तर मग मी काय करणार, इकडचा जो शिफ्ट आहे तो असा प्रेस करून ठेवणार आणि मग इथे टाईप करणार. पुन्हा मी स्पेस दिला, पुन्हा हा जो शिफ्ट आहे तो प्रेस केला आणि मग मी टाईप केलं. ओके, अशा पद्धतीने बॅक स्पेस केला, मी काढून टाकते. त्याच्यानंतर जर मला इकडचं जर घ्यायचं जर असेल तर मग मी इकडच्या करंगळीने हा शिफ्ट प्रेस करणार आहे. जसं मी आता इथे प्रेस करून ठेवलं आणि मग हा घेतला अर्धा घ, त्याच्यानंतर न, शिफ्ट दाबून हा, त्याच्यानंतर सॉरी शिफ्ट दाबून येत नाही आहे ते, कारण हे शब्द नाही आहेत, घ बरोबर आलेला आहे. त्यानंतर पुन्हा शिफ्ट दाबून हा मी बटन प्रेस केला तर इथे झ येतो अर्धा, पुन्हा शिफ्ट दाबून मी प्रेस केला तर इथे आपला ढ येतो. ओके, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय, दहावा लेसन जो आहे तो शिफ्ट दाबून म्हणजे जी बॉटमची रो आहे ती आपल्याला शिफ्ट दाबून या दहाव्या लेसनमध्ये आपल्याला करायची आहे. ओके, तर मग आपण स्टार्ट करूया, म्हणजे तुम्हाला जे काही आहे ते व्यवस्थित समजेल. पहिलं काय आहे, मात्रा, स्पेस दिला. मी थोडंसं जरा चेंजेस करते म्हणजे तुम्हाला जे काही आहे ते डार्क दिसेल, त्याला बोल्ड करून घेते आणि त्याचा कलर चेंज करते. ओके, मग आता आपण स्टार्ट करूया. पहिल्यांदा घेतला मी मात्रा आणि मग त्याच्यानंतर स्पेस दिला आणि हा शिफ्ट दाबून मला झेड हे प्रेस करायचे, म्हणजे तिथे येतो रफार. आता तुम्ही म्हणाल की मॅडम हे रफार दिसत नाहीये, तर हो, जेव्हा तुम्ही सिंगल प्रेस करता तेव्हा तो व्यवस्थित रफार दिसत नाही, पण मी तुम्हाला दाखवते. मी हे बॅकस्पेस केलं, इथे मी क, हा काय आहे आपला इथे क येतो आणि मग मी हे बघा स्पष्ट दिसण्यासाठी बोटं उचलते, हा मी शिफ्ट दाबला आणि झेड हा मी प्रेस केला, हा बघा हा आला ना त्याच्या डोक्यावर, त्याला म्हणतात ते तुमचा रफार. ओके, पण जर तो विदाऊट जर आपण एखादा अक्षर जर घेतोय तर तो तुम्हाला तसाच दिसणार. ओके, पण त्या शिफ्ट दाबून झेडवर तुमचा काय येतो, रफार येतो. आणि जर नॉर्मल जर तुम्ही जर झेड जर प्रेस करता तर त्याला खाली असा तो जो आपण सामग्री वगैरे लिहितो की नाही, समजा मी लिहून दाखवते, ग लिहिते मी. आता तुमचा जो ग सॉरी जो तुमचा ग जो आहे तो इथे येतो आणि मग त्याच्या एक्सवर, आणि मग मला ग्र करायचे, तर मग मी काय केला, झेड प्रेस केला. हा बघा त्याने काय केलं, त्याचा पोट फाडलेला आहे. हा आपण नवव्या लेसनमध्ये पाहिला होता, कारण ॲक्च्युली जे सिंगल सिंगल प्रेस केल्यानंतर ते व्यवस्थित दिसत नाहीये, त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. ओके, आता तुम्हाला बऱ्यापैकी कळलंच असेल. आपण आपला लेसन जो आहे तो आपण आता स्टार्ट करूया. मी पूर्णच काढून टाकते, म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला सुरुवात करता येईल. बोटं मी ठेवून दिली. त्याच्यानंतर पहिल्यांदा जो आहे तो मात्रा, स्पेस, नंतर शिफ्ट दाबला मी आणि मग घेतला रफार, स्पेस, पुन्हा मात्रा, स्पेस. ओके, त्यानंतर क, स्पेस, पुन्हा शिफ्ट दाबून ग, अर्धा सॉरी अर्धा ग पाहिजे आपल्याला, शिफ्ट दाबला आणि मग ग, तेव्हा तो अर्धा येणार. त्यानंतर पुन्हा क आणि मग स्पेस. ओके, त्यानंतर पहिली विलांटी, पहिली विलांटी स्पेस, शिफ्ट दाबायचे आपल्याला आणि इथे तो अर्धा ब येतो, मग शिफ्ट दाबला आणि ब, पुन्हा स्पेस, पुन्हा पहिली विलांटी स्पेस. ओके, त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते ह, स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट दाबायचे आपल्याला, अर्धा शब्द घ्यायचे, अर्धा नाही येते ते ॲक्च्युली पूर्ण येतो, ट येतो तिथे. मग मी शिफ्ट दाबला आणि इथे घेतला ट, पुन्हा स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट दाबला, बी हे बटन, तिथे येतो ठ आणि स्पेस. कळलं? हे झालं तुमच्या डाव्या हाताने. आता आपल्याला उजव्या हाताने करायचंय. मग आता इथे काय येतं आपला श, स्पेस, आणि आता मला इथे अर्धा घ घ्यायचंय, पण कसा, शिफ्ट दाबून. मग ह्या करंगळीने करणार, मग मी शिफ्ट दाबणार आणि मग ही जी करंगळी आहे ती मी इथे घेणार आणि मग घ लिहिणार आणि मग स्पेस. ओके, त्यानंतरचा पुढचा आहे, हे झाल्यानंतर पुढचा आहे आपला शब्द, तो आहे य, पुन्हा स्पेस, पुन्हा ह्या बोटाने इथे यायचंय मला, पण शिफ्ट दाबून. मग मी काय केला, शिफ्ट दाबून ठेवला आणि मग त्याच्यानंतर झ, स्पेस. ओके, हे टाईप केल्यानंतर पुन्हा रिटर्न मधल्या रोवर यायचे. त्याच्यानंतर इथे एल वर येतो स, मग स्पेस दिला. त्याच्यानंतर ह्याच बोटाने इथे आपल्याला घ्यायचंय लेस दॅनचं जे कॉमाचं साईन आहे ना तिथे, पण शिफ्ट दाबून. ओके, मग शिफ्ट दाबून घेतला मी आणि मग तिथे काय येणार तुमचा ढ, स्पेस. ओके, त्यानंतर इकडे जे आहे तो नॉर्मल आपल्याला काना, स्पेस दिला आणि ह्या बोटाने आपल्याला एम आणि एन करायचे, पण शिफ्ट दाबून. मग मी शिफ्ट दाबून ठेवला आणि मग इथे घेतला ड, पुन्हा स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट दाबला आणि मी घेतला छ आणि स्पेस दिला. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचे, दहावा जो लेसन आहे तो तुम्हाला प्रॅक्टिस करायची. मधली बॉटम रो जी आहे ती शिफ्ट दाबून करायची आहे आणि ही जी आहे ती नॉर्मल प्रेस करायची. ओके, आणि मग मी तुम्हाला नेहमीप्रमाणे याच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला मी काही शब्द देते, तेही मी तुम्हाला सांगते. दहाव्या लेसनसाठी हे पहिल्यांदा काही शब्द आहेत, जसं आई, बग्गी, गर्व, तब्येत वगैरे हे, आणि काही विरामचिन्हे वगैरे पण सांगितले. म्हणजे असं तुम्ही बोलू शकता की दहाव्या लेसनसाठी काही नियम दिलेले आहेत. ओके, मग नियम कोणते आहेत, तर पहिला नियम आहे परिच्छेदातील पहिलं वाक्य सुरू करण्यापूर्वी पाच वेळा अंतरिका सोडाव्यात. आता हे मराठी जरा वेगळं वाटतं वाचायला, पण मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते. परिच्छेद म्हणजेच काय की जो आपण पॅरेग्राफ लिहितो की नाही तो, म्हणजेच पॅरेग्राफ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला पाच वेळा काय द्यायचे, स्पेस द्यायचे. ओके. त्याच्यानंतर दुसरं आहे वाक्यातील शेवटचे अक्षर टंकलिखित होताच विरामचिन्ह द्यावे. वाक्यातील शेवटचं अक्षर टाईप झाल्यानंतर फुलस्टॉप असेल, कॉमा असेल तर ते तुम्हाला द्यायचे. म्हणजे जसं पूर्णविराम, प्रश्नचिन्ह आणि उद्गारवाचक चिन्ह यांच्यानंतर दोन वेळा अंतरिका सोडून द्याव्यात, म्हणजेच काय दोन वेळा स्पेस द्यायचे. ओके, हे थोडेसे नियम तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचा स्पीड जो आहे तो व्यवस्थित कव्हर होईल. ओके, इथे बघा वाक्य लिहिल्यानंतर केलेला आहे, हां हा परिच्छेद दिलेला आहे, कॉमा दिल्यानंतर बघा दोन स्पेस दिलेला आहेत. ओके, इथे सुद्धा फुल स्टॉप दिला. हे तुम्हाला जेव्हा तुम्ही एक्झामला करता तेव्हा तसं नाही करायचंय, हां इथे सध्या फक्त प्रॅक्टिससाठी. ओके, इतर सर्व विरामचिन्हानंतर एक वेळा, म्हणजे बाकीचे आता कोणते पूर्णविराम, प्रश्नचिन्ह आणि उद्गारवाचक चिन्ह यांच्यानंतर दोन वेळा द्यायचे आणि उरलेले जे आहेत त्यांच्यानंतर काय करायचे, एक वेळा द्यायचे. ओके, समजलं तुम्हाला? व्यवस्थित प्रॅक्टिस करा. पुढचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला जे काही कठीण शब्द असतात ते त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला मी सांगणार आहे आणि प्लस तुम्हाला पॅसेज वगैरे कुठे मिळतील प्रॅक्टिससाठी ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, ह्या हा जो दहावा लेसन आहे हा आपला ह्या सिरीजमधला शेवटचा लेसन होता. तर पहिले एक ते दहा जे लेसन आहेत ते तुम्ही व्यवस्थित करा, म्हणजे लेसन जोपर्यंत तुमचे व्यवस्थित होत नाही आहेत तोपर्यंत पॅसेजला सुरुवात करू नका, नाहीतर एक्साइट होणार आणि पॅसेज करणार तर मग तो पॅसेज जो आहे जसं आपल्याला नियमाप्रमाणे तो किती मिनिटामध्ये झाला पाहिजे, सात मिनिटामध्ये आपल्याला पॅसेज कव्हर करायचे, पण त्याच्यासाठी तुमचे एक ते दहा लेसन आहेत ते कव्हर होणं गरजेचं आहे. ओके, मी जसं सांगितलंय तसंच व्यवस्थित प्रॅक्टिस करा, गडबड करू नका. मी जसं सांगते तसं जर केलं तर तुमचा स्पीड जो आहे तो तीस तर नाही तर चाळीसचा तरी नक्कीच कव्हर होईल. ओके, व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.